अखंड महाराष्ट्राची आराध्य दैवत आणि कुलस्वामिनी आई अंबाबाईची घटस्थापना अश्विन महिन्यामध्ये प्रथम दिवशी होत असते. अश्विन महिना हा शरद ऋतूमध्ये येतो. या दिवसात शेतात तयार झालेले धान्य घरात येण्यास सुरुवात होत असते. या महिन्याच्या प्रारंभी पृथ्वीच्या निर्मिती शक्तीला वंदन व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि घटस्थापना होत असते. निर्मिती शक्तीची पूजा नऊ दिवसच का करायची असते या पाठीमागं सुद्धा शास्त्र आहे. नऊ या ब्रह्मसंख्येचे आणि निर्मिती शक्तीचे अतूट नाते आहे. अंकामध्ये नऊ हा सर्वात मोठा अंक आहे. बी जमिनीमध्ये गेल्यावर नऊ दिवसांनी ते अंकुरते. गर्भधारणेपासून नऊ महिने नऊ दिवसांनी मूल जन्म घेत असते. म्हणूनच ही आदिशक्तीची निर्मिती शक्तीची पूजा नऊ दिवस केली जाते. घटस्थापना आणि पूजा नेमकी काय? नवरात्र कुळाचाराप्रमाणे करण्याची परंपरा आहे. घरात पवित्र जागी मंडप उभारून तिथे एक वेदी तयार करतात. नंतर स्वस्ती वाचनपूर्व त्या वेदीवर सिंहारूढ अष्टभुजा देवीची स्थापना करतात. मूर्ती नसल्यास नरवार्ण यंत्राची स्थापना करतात. यंत्राशेजारी एक घट स्थापन करून त्याची व देवीची यथाविधी पूजा केली जाते. व्रतविधी व्यक्तीने नऊ दिवस उपवास करायचा असतो. सप्तशक्तीचा पाठ करायचा असतो. तर पाहूया आपण नवदुर्गीची रूपे कोणकोणते आहेत. नंबर एक शैलपुत्री, नंबर दोन ब्रह्मचारिणी, नंबर तीन चंद्रघंटा, नंबर चार कुष्मांडा, नंबर पाच स्कंदमाता, नंबर सहा कात्यायनी, नंबर सात कालरात्री, नंबर आठ महागौरी आणि नंबर नऊ सिद्धिदात्री. खरं तर आई तुळजाभवानीची अनेक रूपे या ब्रह्मांडामध्ये आपण पाहतोय. श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती आणि श्री महाकाली यांचीही उपासना या नऊ दिवसामध्ये केली जाते. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये आजी, आई, पत्नी, बहीण, सून, कन्या, नात या रूपात घरात देवी वावरत असतात. त्यांच्याकडेही नीट लक्ष द्यायला हवे. यासाठीच संस्कृतमध्ये एक सुंदर म्हण आहे, ती म्हणजे यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता.